Solapur शहरातील चौपाड म्हणजेच बालाजी मंदिर ते जुने विठ्ठल मंदिर इथला रस्ता आपण पाहतोय. आपल्याला ही नदी वाटत असेल, मात्र ही नदी नाहीये. हे आहे Solapur शहरात आज महापालिकेनं सोडलेलं पाणी आणि त्याच सोबत वाहत असलेलं ड्रेनेजचं पाणी. यामुळं या परिसरातून बालाजी मंदिर ते जुने विठ्ठल मंदिर चालत जाणं देखील मुश्किल वाटतं. नदीप्रमाणे हा रस्ता घाण पाणी आणि स्वच्छ पाणी घेऊन वाहतो. वारंवार महापालिकेच्या अधिकाऱ्यांना याची कल्पना दिली, मात्र तात्पुरतं नियोजन केलं जातं, मलमपट्टी लावली जाते आणि पहिले पाडे पुन्हा पंचावन्नच. पहा किती पाणी वाहत आहे. एकीकडं पाण्याची टंचाई आणि दुसरीकडं असं नदीसारखं वाहणारं हे चौफाडमधलं पाणी. याला जबाबदार स्मार्ट सिटी योजनाच आहे. त्यावेळेस एकही नगरसेवक स्मार्ट सिटी योजनेसंदर्भात बोलला नाही. आज आपण पहा, या एरियात जी काही नवीन ड्रेनेज लाईन टाकली ती ओव्हरफ्लो होऊन वाहते. त्यामुळे या भागातून रस्त्यावरून फिरताना घाण वास येतो. ठिकठिकाणी रस्त्याचे छल्ले उडाले आहेत, ड्रेनेजचे लाईन ओव्हरफ्लो होऊन वाहत आहेत आणि याची कल्पना आयुक्तांसह अधिकाऱ्यांना दिली. त्या दिवशी जोपर्यंत पाणी येतं तोपर्यंत हे ड्रेनेजचे ओव्हरफ्लो होऊन पाट वाहतात आणि ज्या दिवशी पाऊस पडतो त्या दिवशी तरी इथली परिस्थिती ही आवाक्याबाहेर असते. अत्यंत घाण पाणी या रस्त्यावरून जवळपास एक किलोमीटर वाहत असते. याबाबत कायमस्वरूपी काम करायला कोणी तयार नाही. दहा दहा पंधरा फूट खाली खोदून नवीन ड्रेनेजच्या लाईन टाकल्या. स्मार्ट सिटीचं स्वप्न दाखवलं, प्रत्यक्षात शहराचं वाटोळं केलं कोट्यावधी रुपये देऊन. याबाबत येस न्यूज मराठीनं पहिल्या दिवसापासून भूमिका घेतली. या भागात सिमेंटचा रस्ता आहे. या भागात नव्यानं टाकलेले ड्रेनेज आणि नव्याने केलेले मेनहोल सगळे ओव्हरफ्लो होऊन वाहत आहेत. त्यामुळे दुर्गंधीयुक्त हा स्मार्ट सिटीतील रस्ता. हे चित्र कधी बदलणार देव जाणे. ड्रेनेज विभागाचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी यावरती कायम तोडगा कधी काढणार? पावसाळ्यामध्ये तर ही परिस्थिती आवाक्याबाहेर जाते. त्यामुळे एवढा मोठा निधी खर्च करून इथं स्ट्रॉम वॉटर ड्रेन आणि ड्रेनेजच्या लाईन ह्या कुचकामी ठरल्या आहेत. या महत्त्वाच्या बाबीकडे प्रशासनानं लक्ष द्यावे किंवा Solapur आत शहरातील एखाद्या एन जी ओने जनहित याचिका दाखल करावी, तरच स्मार्ट सिटीमुळे किती शहराचं वाटोळं झालं आहे हे समजेल. नाहीतर अनेक योजना येतात आणि कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च होतो, त्या माध्यमातून शहराची राख रांगोळी केली जाते. याचं हे मूर्तिमंत उदाहरण पहा. Solapur शहरातील चौपाड ते जुने विठ्ठल मंदिरपर्यंत वाहणारे घाण पाणी आणि स्वच्छ पाणी.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.